नमस्कार शेतकरी बंधूंनो, halad पिकामध्ये दुसरा खताचा डोस म्हणजेच साठ दिवसाच्या नंतर दुसरा खताचा डोस आपण कोणता टाकायला पाहिजे त्याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला दोन बॅग डी ए पी म्हणजे पन्नास किलोच्या दोन बॅगा म्हणजे शंभर किलो डी ए पी, चाळीस किलो सिलिकॉन, हळदीची वाढ जर नसेल तर त्या ठिकाणी पन्नास किलो युरिया किंवा पंचवीस किलो अमोनियम सल्फेट सोबत पंचवीस किलो मॅग्नेशियम आणि पन्नास किलो पोटॅश या पद्धतीचा खताचा डोस आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. मित्रांनो, सिलिकॉन यामध्ये घेणं खूप गरजेचं आहे, कारण समोर चालून आपल्या पिकामध्ये किडीपासून रोगापासून संरक्षण मिळण्यासाठी आणि वातावरणातील ताण सहन करण्यासाठी पिकाला सिलिकॉनची खूप गरज असते. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.